Hey hello guys, welcome back to my new vlog. तर आज आहे डे 2 आपल्या व्लॉगचा आणि आज मी चालली आहे शेगावला. राजवीर पण सोबत येत आहे आणि माझी मम्मी पण सोबत येत आहे. तर लवकर आम्ही म्हणजे रेडी वगैरे झालेलो आहे. घराला लॉक वगैरे करते आणि लवकर आता निघणार आहे. चल राजवीर, घर नीट लॉक केलं बेटा? गाडीने जायचंय आज आपल्याला. बॅग ठेवू का गाडीतच? पर्स? तो चलो, सारा सामान अच्छे से रख लिया. इकडे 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 बघ, हा ठेवत्या. चल लवकर चल आई, 11 वाजले. चल ना लवकर. चल राजवीर. मॅक्सू, बाय बाय. राजू चावेला. चला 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 माऊली. मम्मी आली आहे आणि आता मी लवकर निघतो शेगावला जाण्यासाठी, कारण की 11:30 वाजले. 11ला निघायचं होतं तर थोडं लेट झाला, it's okay. थंडीच आहे त्यामुळे काही ऊन जाणवत नाहीये. चल राजवीर, चल मम्मी. नाही. हे बघा गाईज, आम्ही थांबलो आहे शेतामध्ये. एका रोडच्या बाजूलाच एक शेत आहे, तर तिथे बोरीचं झाड आहे. तर बघू आता याला बोरं आहे का, कारण की खूप बोरं खायची इच्छा होते. आहे का राजवीर? तू जाऊ नको पुढे, काटे आहे. आहे काका? ए काका आहेत ना? राजवीर, इकडे हो.
आता ना ही मम्मी आहे. हे बा, ही बोरं घेते आणि दोन चार मी बी घेतो. तर थांबा. हे बा, हे पा, हे पा एकदा, हे बा तुम्ही एकदा, हे बा ना. हा माईक पडला माझा.
माईक नीट कर. मस्त मज्जा येणार आहे आता. सो फायनली गाईज, आम्ही पोहोचलोय शेगावला आणि पार्किंगमध्ये आम्ही गाडी लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता शेगावमध्ये पार्किंग किती छान आणि किती स्वच्छ आहे. इकडे गाडी पार्क केली आहे. चला, चल राजवीर.
पूर्ण पार्किंग आहे ही. हे बघा, पार्किंग मधून पूर्ण आतमधून असा रस्ता झालेला आहे मंदिराकडे जाण्यासाठी. म्हणजे पूर्ण सावली आणि ऊन नाही लागणार तुम्हाला, पाऊस नाही लागणार, कुठल्याच गोष्टीचं ट्रॅफिक नाहीये. सेफली आपण मंदिरापर्यंत पोहोचणार आहे पार्किंग मधून. आणि आज थोडीशी गर्दी पण जास्त वाटत आहे. राजवीर, इकडे नाही भेटत, चल. नाणीचा हात पकड आता. निघालो आता आपण बाहेर, डायरेक्ट मंदिराजवळ. काय माहिती. चल राजवीर. अगं, इकडनं जायचंय ना? कुठून जायचंय आपल्याला? राजवीर. तर काही छान दर्शन वगैरे झालं आमचं आणि लवकर झालं, 15 मिनिटातच झालं. तर महाप्रसाद सुरू होता, तर आता महाप्रसादच्या लाईनमध्ये आलेलो आहे. आणि इकडे पण थोडी गर्दी कमीच आहे, तुम्ही पाहू शकता.
तो गाईज, खूप छान शांततेत आणि आरामात दर्शन झालेलं आहे आमचं आणि महाप्रसाद पण घेतलेला आहे. तर वापस मी आली आता पार्किंगमध्ये. तर लवकर आता मी निघते इथून, कारण की 4 वाजत आले आहेत. सो लवकर घरी पोहोचायचं. संध्याकाळी राजूला क्लास पण आहे 6 वाजेला. तर चला लवकर इथून निघूया आता. तर गाईज, आम्ही पोहोचलेलो आहे घरी. I hope so तुम्हाला व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि मराठी मुलीला सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. Thank you so much, bye.